पंढरपूरला गेल्यानंतर पांडुरंगाच्या पायाची आपण नतमस्तक झालो अगदी मनापासून, तर जन्ममरणाच्या फेऱ्यातून आपली मुक्तता होते. त्या पांडुरंगाच्या हातात कुठलंही शस्त्र नाही. त्या पांडुरंगाच्या हातात शंख आहे आणि एका हातामध्ये कमळ आहे. पांडुरंगाच्या हातातील शंख भक्ताला ज्ञान प्रदान करतो आणि हातातील जे कमळ आहे ते आपल्या भक्ताला पावित्र्य आणि सौभाग्य प्रदान करतं. पांडुरंगाच्या हातामध्ये तो शंख आहे तो एक प्रकारचा राक्षस आहे आणि हा राक्षसरूपी शंख भगवंताने आपल्या हातामध्ये का धारण केला? सुंदर अशी रहस्यमय कथा आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आपण नक्की पहा. आणि ज्या आपण पुण्यभूमीतून, ज्या आपल्या गावातून जो व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, समुद्र देवाला एक पुत्र होता आणि त्याचं नाव शंकासूर होतं. हा शंकासूर आपल्या बलामुळे अतिशय उन्मत्त झाला. उन्मत्त होऊन त्याला बघा ताकदीचा गर्व झाला आणि हा शंकासूर एक दिवस सत्यलोकामध्ये गेला आणि सत्यलोकामध्ये जाऊन त्यांनी ब्रह्मदेवाकडील वेदांची चोरी केली. अहो, वेदांची चोरी केल्यानंतर सगळीकडे हाहाकार माजला त्या ठिकाणी देवांच्या मध्ये, कारण चोरी झाली कशी? ब्रह्मदेवाच्या सत्यलोकामध्ये जाऊन चोरी केली. ब्रह्मदेवाला सुद्धा कळेना की ही चोरी केली कुणी वेदांची. त्यावेळी ब्रह्मदेव भगवान विष्णू देवांच्याकडे गेले आणि सगळा झालेला हा प्रकार सांगितला की देवा, वेदांची चोरी केली, तुम्ही काहीतरी करा. अखंड या सृष्टीला वाचवण्यासाठी स्वतः देवादेव विष्णू देवांनी माशाचा अवतार घेतला, मत्स्य अवतार. भगवंत समुद्रामध्ये आले आणि शोधाशोध करू लागले वेदांची. त्यावेळेला हा शंकासूर नावाचा राक्षस त्या ठिकाणी सापडला. महाभयंकर असं युद्ध त्या ठिकाणी झालं आणि भगवंतानी या राक्षसाला मारलं त्या ठिकाणी. परंतु मरते समयी या राक्षसानं देवादेव विष्णुदेवांचा जयघोष केला, माफी मागितली. त्यावेळेला भगवंतानी या राक्षसांना वरदान तू काहीतरी माग मला असं सांग. आणि त्यावेळी या शंकासुरानं वरदान मागितलं की देवा, तुम्ही तर मला आता मारलेस, परंतु तुम्ही मला तुमच्या हातामध्ये धारण करा. अहो, भगवंताने वचन दिलं की शंकासूर, मी तुला हातामध्ये धारण करील. तथा असतो. आणि त्याच क्षणी हा राक्षसा शंख तयार झाला आणि तो शंख भगवंताने आपल्या हातामध्ये धारण केला. आणि शंख हातामध्ये धारण करून भगवंत क्षीरसागर आपल्या धामामध्ये गेले. आणि त्यावेळी बघा भगवंत आपल्या हातामध्ये शंख हातामध्ये घेऊन शेष नागाच्या मांडीवर बसलेले आहेत आणि चरणा कमलापाशी भगवंताच्या लक्ष्मी माता सेवा करत आहे. दिवसामागून असे दिवस चालले होते.
भगवंताच्या हातामधील जो शंख आहे त्याला गर्व झाला एक दिवशी आणि त्यानं लक्ष्मी मातेची चेष्टा केली आणि हा शंख लक्ष्मी मातेला म्हणला, देवी तुम्ही तर भगवान विष्णूंची पत्नी आहात, परंतु तुम्ही तर पायाशी बसलाय आणि मी भगवंताच्या हातामध्ये आहे, त्यामुळे मी तुमच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. आणि त्यावेळी लक्ष्मी मातेला खूप राग आला आणि लक्ष्मी मातेने या शंखाला शाप दिला की हे शंका, तू आता पृथ्वीवर जाऊन परत राक्षस कुळात जन्म घेशील, राक्षस होऊन पडशील. हा शंख दया करू लागला, माता मला माफ करा, मला गर्व झालता. त्यावेळी लक्ष्मी मातेनं माफ केलं या शंखाला आणि सांगितलं, द्वापार युगामध्ये भगवान विष्णू श्रीकृष्ण अवतार घेतील आणि त्यावेळी त्यांच्या पदस्पर्शानं तुझा उद्धार होईल, असं लक्ष्मी मातेनं सांगितलं. आणि हा शंख मातेने शाप दिल्यामुळं हा शंख या पृथ्वीतलावरती आला आणि समुद्रामध्ये राक्षस कुळात त्याचा जन्म झाला. आणि पुढे नंतर लक्ष्मी मातेनं सांगितल्याप्रमाणे द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला. आणि भगवान श्रीकृष्णाने अनेक राक्षसांना मारलं, कंसाचा वध केला. आणि कंसाचा वध केल्यानंतर भगवान श्रीकृष्ण त्यांचे बंधू बलराम हे दोघेही गुरुकुल ज्ञान घेण्यासाठी, गुरु करण्यासाठी म्हणजे गुरु सांदीपनी यांच्या आश्रमात गेले. चौसष्ट दिवसामध्ये चौसष्ट कला आणि विद्या प्राप्त केल्या भगवान श्रीकृष्णांनी बलरामांनी. या सगळ्या विद्या प्राप्त केल्यानंतर आपल्या गुरुकडे आले, म्हणजेच गुरु सांदीपनीकडे, आणि त्यांना सांगितले की गुरुदेव तुम्ही काहीतरी गुरुदक्षिणा मागा आमच्याकडं. त्यावेळेला गुरूंनी सांगितलं की मला काहीही गुरुदक्षिणा नको, परंतु तुम्ही गुरुमातेकडे जा, त्यांना विचारा तुम्हाला काय पाहिजे का गुरुदक्षिणा. आपल्या गुरूंच्या आज्ञेप्रमाणे भगवान श्रीकृष्ण आणि बलराम गुरुमातेकडे आले, प्रणाम केला आणि गुरुमातेला सांगितलं की हे गुरुमाता, तुम्ही काहीतरी गुरुदक्षिणा मला मागा. गुरुदेव काय घेत नाहीत. गुरुमातेनं ओळखलं ही दोन्ही जी बालकं आहेत ती दैवी अवतार आहेत. भगवान श्रीकृष्णाने तर अनेक राक्षसांना मारलेलं होतं, गोवर्धन पर्वत करंगळीवरती उचलला होता, इंद्रदेवाला सुद्धा हरवलं होतं. हे मातेला माहीत होतं. म्हणून मातेनं सांगितलं की माझा मुलगा समुद्रामध्ये वाहून गेलाय लाटेनं, तो मुलगा माझा परत आला नाही, तुम्ही माझा मुलगा मला परत आणून द्या आणि हीच गुरुदक्षिणा होईल. आणि त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांनी हा म्हटलं, माते मी तुमचा पुत्र आणून देईल. आणि त्या ठिकाणाहून भगवान श्रीकृष्ण समुद्राकडे गेले. समुद्राच्या तटावरती उभं राहिल्यानंतर साक्षात समुद्रदेव पाण्यातून बाहेर आले आणि भगवंताला प्रणाम केला, देवा तुमची मी काय सेवा करू. त्यावेळेला भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की माझा गुरुचा मुलगा तुमच्या लाटांनी वाहून नेलेला आत आहे आणि तो मला परत आणून द्या. त्यावेळेला समुद्रदेवांनी दिव्य दृष्टीनं पाहून सांगितलं की भगवंता तुमच्या गुरुचा मुलगा मी तर घेऊन गेलो नाही, परंतु या पाण्यामध्ये पांचजन्य नावाचा एक राक्षस राहतोय, तो घेऊन गेला असेल. आणि लगेच भगवंत पाण्यामध्ये गेले आणि या पांचजन्य राक्षसाबरोबर एक महाभयंकर त्या ठिकाणी युद्ध झालं. मारलं, राक्षसाचा वध केला, परंतु गुरुचा मुलगा त्या ठिकाणी नव्हता.
भगवंताच्या पदस्पर्शानं या पांचजन्य राक्षसाचा शंख तयार झाला आणि भगवंताच्या हातामध्ये आला तो शंख. म्हणजे बांधवांनो, लक्ष्मी मातेनं सांगितल्याप्रमाणे हे सगळं घडलं. आणि हा पांचजन्य शंख घेऊन भगवंत पाण्यामधून बाहेर आले आणि नंतर भगवंत स्वतः यमपुरीच्या द्वारावरती गेले आणि तो पांचजन्य शंख वाजवला. शंखाचा जो आवाज ऐकून स्वतः यमदेव बाहेर आले धर्मराज आणि म्हणाले, देवा तुमची मी काय सेवा करू? त्यावेळी भगवंतानं म्हणजेच भगवान श्रीकृष्णानं सांगितलं की हे यमराजा, माझ्या गुरुचा पुत्र तुमच्याकडे आहे, तो मला परत द्या, त्याला कर्मबंधनातून मुक्त करा त्या ठिकाणून. अहो, अखंड सृष्टीचा मालक आहे, त्यांची आज्ञा यमराजानं सुद्धा मानली. त्या ठिकाणून जो गुरुचा पुत्र आहे तो पुत्र परत दिला यमदेवानं. आणि या गुरुच्या पुत्राला घेऊन भगवान श्रीकृष्ण परत आले आपल्या गुरूंच्याकडे, सांदीपनी ऋषींच्याकडे. मातेला बोलवलं, त्या ठिकाणी प्रणाम केला आणि मातेला सांगितलं की हा तुमचा पुत्र घ्या. अहो गुरुदेव आणि गुरुमाता अतिशय आनंदी त्या ठिकाणी झाल्या. आणि तरी सुद्धा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, तुम्हाला अजून काय पाहिजे असेल तर मला सांगा, मी तुम्हाला देतो. त्यावेळेला गुरुदेवाने सांगितलं की आम्हाला काही नको आता, तुम्ही आमची इच्छा सगळी पूर्ण केली. तर बांधवांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणजेच pandurang आहे आणि पांडुरंगाच्या हातामध्ये पांचजन्य नावाचा तो शंख आहे. आजही हातामध्ये तसाच आहे बांधवांनो. या शंखाची फार मोठी ताकद आहे, कारण ज्ञान देणारा शंख येतो. तर बांधवांनो, सुंदर अशी कथा शंखाची आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचेल आपल्यापर्यंत. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय हरी vitthal अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.